बंधूंचं भारतीय जनता पार्टी लातूर जिल्ह्याच्या वतीने मी सहर्ष स्वागत करते. या ठिकाणी लातूर लोकसभेचे संयोजक, भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय संभाजी पाटील निलंगेकरजी, आमचे नेते माननीय रमेश अप्पा कराडजी, या ठिकाणी उपस्थित लातूर लोकसभेचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारेजी, प्रभारी किरण पाटीलजी, लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीप देशमुखजी, देवीदास काळेजी, खंदाडेजी, सर्व सन्माननीयांच्या उपस्थितीमध्ये ही पत्रकार परिषद होतीये. एकंदर भारतीय जनता पक्षाचं संकल्प पत्र जे सर्व देशासमोर आलं आणि मोदी की गॅरंटी जी भारतीय जनता पक्षाने दिल्लीच्या राष्ट्रीय कार्यालयामध्ये सर्वांसाठी जी उत्सुकतेची गोष्ट होती ती आपल्या सगळ्यांच्या समोर आली. त्या अनुषंगाने या ठिकाणी या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. मी आमचे नेते संभाजी पाटील निलंगेकर भैया यांना विनंती करते की त्यांनी आपल्या सर्वांशी संवाद साधावा.
14 एप्रिल ला दिल्लीमध्ये भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचा 2024 साठीचं संकल्प पत्र त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय JP Nadda साहेब यांनी मागच्या 10 वर्षातील ज्या विविध विकास कामाच्या घोषणा या पक्षाने केल्या होत्या, भारतीय जनता पार्टीने केल्या होत्या, याबद्दलची पूर्ण सविस्तर माहिती दिली. आणि त्यानंतर संकल्पपत्र या समितीचे घोषणापत्र भारतीय जनता पार्टीचं होतं. या समितीचे अध्यक्ष सन्माननीय राजनाथ सिंगजी यांनी देशाच्या समोर भारतीय जनता पार्टीचा पुढील 5 वर्षासाठीचा मॅनिफेस्टो त्या ठिकाणी मांडला. भारतीय जनता पार्टी आपण पाहत असाल की जो मागच्या 10 वर्षामध्ये म्हणजे 2014 मध्ये जे आम्ही देशासमोर जो मॅनिफेस्टो घेऊन गेलो होतो तो 100% पूर्ण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीने जो मॅनिफेस्टो देशाच्या समोर घेऊन गेला होता ते पूर्ण त्या ठिकाणी 100% मॅनिफेस्टो भारतीय जनता पार्टीने तो पूर्ण केलेला आहे. आणि या 10 वर्षाच्या संकल्पात आणि भारतीय जनता पार्टी एक विचाराचं अधिष्ठान आणि विकासाचं विजन असणारा पक्ष हे आपल्या सर्वांना, भारतातील प्रत्येक नागरिकांना या माध्यमातून दिसून आलेलं आहे. आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी कोणत्या विषयाच्या अनुषंगाने आम्ही जनतेच्या समोर जाणार आहे याची मी थोडक्यात आपल्या सर्वांच्या समोर माहिती देत आहे. सर्वात पहिलं मी 24 कडे जाण्यापूर्वी 19 मधल्या ज्या काही हायलाइट्स आहेत, ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, ज्या भारतीय जनता पार्टीने संकल्पपत्रात दिलेल्या होत्या, त्या आम्ही सर्वांनी जे पूर्ण केल्या. सर्वात महत्वाचा जो विषय, सर्वांच्या आस्थेचा जो विषय, तो म्हणजे राम मंदिराचा विषय. भारतीय जनता पार्टीच्या मॅनिफेस्टोमध्ये हा विषय होता आणि तो 22 तारखेला आपण सर्वांनी पाहिला. पूर्ण देशाने या उत्सवामध्ये साजरा करत राम मंदिराचा जो विषय आमच्या मॅनिफेस्टोमध्ये होता तोही पूर्ण केला. नागरिक सुधारणा कायदा, किसान क्रेडिट कार्ड आणि त्याचसोबत देशातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक 6,000चं आर्थिक मदत, देशातील शेतकऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शनची सुविधा, देशातील लहान दुकानदारांना वयाच्या 60 वर्षानंतर पेन्शनची सुविधा, राष्ट्रीय व्यापार आयोगाची स्थापना, त्याचसोबत जमिनीच्या सर्व कागदपत्रांचे डिजिटलायझेशन, सर्व घरांमध्ये शुद्ध पिण्याचं पाणी देण्याचा संकल्प आपण त्या ठिकाणी केला होता आणि आज हर घर नल से जल या योजनेच्या माध्यमातून ही योजना पूर्ण होत असताना दिसते. सर्व गरीब कुटुंबांना LPG connection, राष्ट्रीय महामार्गांचं सर्व या गोष्टीचा जर आपल्या मराठवाड्यामध्ये पाहिला, आपल्या जिल्ह्याला सर्वात अधिक लाभ या ठिकाणी झालेला आहे तो म्हणजे राष्ट्रीय महामार्गाचं दुप्पट वाढ. मला तर असं म्हणायचंय की दुप्पट वाढ पेक्षा लातूर जिल्ह्याला चौपट वाढ राष्ट्रीय महामार्गाची त्या माध्यमातून मिळालेली आहे. 75 नवीन वैद्यकीय महाविद्यालय त्या ठिकाणी आपल्या सरकारने घोषणा केलेली आहे आणि सर्व रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण मागच्या काळामध्ये झालेलं आहे, त्याचा लाभ आपल्या भागामध्ये पण लातूरलाही त्याचा झालेला आहे. असे विविध जे जे काही विषय आपल्या 2019च्या घोषणापत्रामध्ये होते, संकल्पमध्ये होते, या सर्व गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. त्यासोबत 2024 ला समोर जात असताना जे संकल्पपत्र आम्ही 2024 जे संकल्पपत्र आपण भारतीय जनता पार्टीने समोर ठेवलेलं आहे, या संकल्पपत्राला आपण मोदीजी की गॅरंटी असं म्हणायला हरकत नाही. गॅरंटी हा शब्द कधी वापरतो? ज्यावेळेस आपल्याला पूर्वीचा अनुभव ट्राईड अँड टेस्टेड ज्यावेळेस असतो त्याच वेळेस आपण गॅरंटी म्हणू शकतो. आणि 10 वर्षाचा जो विकासाची यात्रा आहे, विकासाचे जे घोषणापत्र होतं ते या सरकारने 100% पूर्ण केलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्याला देशाला समोर जात असताना कोणत्या विषयाला आपल्याला अधिक लक्ष या घोषणापत्रामध्ये आहे, मला आवर्जून सांगायचे प्रामुख्याने जो पहिला मुद्दा आपल्या घोषणापत्रामध्ये त्यांनी ठेवण्यात आलेला आहे तो म्हणजे तरुणांसाठी. आज जर आपण पाहिलं मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या काळामध्ये अनेक छोटे छोटे विषय होते. मी उदाहरण म्हणून सांगतो की पेपर फुटीमुळे अनेक योग्य त्या तरुणांना त्या ठिकाणी योग्य ती त्या जागेसाठी त्याला जो सन्मान मिळाला पाहिजे तो मिळत नव्हता. या गोष्टींमध्ये एक कडक कायदा या माध्यमातून सरकारने करण्याचा निर्णय केलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं जर आपण पाहिलं, जे काही विकसित देश आहेत ते विकसित देश होत असताना त्या भागामध्ये होत असलेले स्टार्टअप्स, या 2024च्या धोरणामध्ये स्टार्टअप्स आपल्या देशातील सर्व स्टार्टअप्स धोरणाला अधिक चालना देण्याचं काम आणि स्टार्टअप्सच्या माध्यमातून देशाला प्रगतीकडे घेऊन जाण्याचं काम आपल्या या घोषणापत्रामध्ये आपण जे काही विकसित आज इस्रायल असेल, युनायटेड नेशन असेल, जपान असेल, या सगळ्या देशांनी ज्यांनी ज्यांनी स्टार्टअप्सवर अधिक लक्ष दिलेले आहे त्या देशामध्ये रोजगार पण निर्माण झालेला आहे आणि त्या भागामध्ये आर्थिक प्रगती पण त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याचसोबत युवकांसाठी मेंटरशिप प्रोग्राम असाही त्या ठिकाणी सरकारने सांगितलेला आहे. तो म्हणजे हँड होल्डिंग, म्हणजे एखादा व्यक्ती पुढे गेला तर तो व्यक्ती पुढे जात असताना इतराला सोबत त्याला पुढे घेऊन कसं जाता येईल ह्या गोष्टीलाही प्रोत्साहन देण्यासाठी सरकारच्या धोरणामध्ये त्या ठिकाणी निर्णय घेण्यात येणार आहे. आज सर्वात महत्वाचा जो दुसरा घटक आहे जो आपल्या सर्वांना माहिती आहे तो शेतकरी. त्या शेतकरी घटकांसाठी जो आपण जर पाहिलं की डीबीटी असेल आणि वॉटर मॅनेजमेंट असेल, म्हणजे येणाऱ्या काळात ह्यापूर्वी पण आपण जर पाहिलं की ज्या शेतकऱ्यांच्या योजना असतील हे थेट शेतकऱ्यांपर्यंत भेटावे या भूमिकेतून डीबीटीची ज्या पद्धतीने आपण रचना करण्यात आली होती, येणाऱ्या 2024 पासून 100% प्रत्येक योजना सर्व गोष्टी शेतकऱ्यांना थेट त्यांच्यापर्यंत, थेट म्हणजे सरकार ते शेतकरी असं थेट कनेक्शन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि त्यासोबत आपण टेक्नॉलॉजीचा वापर शेतीमध्ये कसा करता येईल, त्यासोबत वॉटर मॅनेजमेंट हाही विषय आपल्याला शेतीमध्ये कसा जोडता येईल, या महत्वाच्या काही गोष्टीचं धोरण येणाऱ्या काळामध्ये 2024 मध्ये घेणार आहे. आपण जर पाहिलं 2019 ला जो नारी शक्ती वंदन कायदा त्या ठिकाणी पारित झाला, म्हणजे तिसरा जो महत्वाचा घटक आहे तो म्हणजे महिलांसाठी. ह्या कायद्याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं ह्या कायद्याला अंमलबजावणी करणे म्हणजे भविष्यामध्ये 2026 2024 नंतर जर आपण पाहिलं की 33% सर्व क्षेत्रामध्ये महिलांना त्या ठिकाणी रिझर्वेशन आरक्षण त्या ठिकाणी राहिलं जाईल आणि तो सन्मान महिलांचा रोजच्या विविध कार्यक्रमामध्ये केला जाईल. जे आपण भारताला एक आंतरराष्ट्रीय चित्रावर बघत असताना महाशक्ती म्हणून आपण देशाकडे आपल्या भारताकडे बघत असतो, हे करण्यासाठी महिलांचं इन्व्हॉल्वमेंट आर्थिक विषयाच्या अनुषंगाने कसं करता येईल हा प्रयत्न, म्हणजे 1 कोटीपेक्षा अधिक महिलांना लखपती बनवणं हा एक धोरण आपल्या येणाऱ्या या संकल्पपत्रामध्ये आपल्या सर्वांना माहिती असणारच आहे की जर आपण पाहिलं की देशाच्या विकासामध्ये महिलांचं कॉन्ट्रीब्युशन जर आज आपण पाहिलं, आज देश 5 नंबरवर आज आपण म्हणतो आर्थिक याच्यामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये आपल्या देशाचा क्रमांक 5 नंबरवर आपण असेल तर महिलांचं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये होत असताना हे जवळपास 12 ते 14% या ठिकाणी महिलांचं कॉन्ट्रीब्युशन या विषयामध्ये आहे. पण हे कॉन्ट्रीब्युशन वाढवण्यासाठी महिलांचं कॉन्ट्रीब्युशन जर 12 म्हणजे 100रातून फक्त 12 to 14% हे जर आपण 20 ते 25%ला किमान ह्या 5 वर्षामध्ये जर घेऊन गेलो तर देश आपला क्रमांक 1 वर जाणार, हेही निश्चित या धोरणातून आपल्याला समोर दिसून येतोय. इन्फ्रास्ट्रक्चरवर जर आपण पाहिलं की येणाऱ्या काळामध्ये जो मोठ्या प्रमाणामध्ये जो रोजगार निर्माण केला जातो हा इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून केला जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर अधिक जोर, भारतातील विविध इन्फ्रास्ट्रक्चरवर अधिक जोर त्या ठिकाणी दिला जाणार आहे. महत्वाचं म्हणजे जसं आपण पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे ह्या मागच्या 10 वर्षामध्ये देशातील सर्व राष्ट्रीय महामार्ग, सर्व रस्ते जे आहेत याच्यावर जसं आपल्या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर आपण दिलं होतं कम्युनिकेशनचं साधन, येणाऱ्या काळामध्ये दुसरं जे एक आपण त्याच्याकडे लक्ष अधिक संकल्पपत्रामध्ये आपण देण्यात आलेले ते म्हणजे रेल्वे. जसा हायवेचं जाळं निर्माण झालेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये देशभरामध्ये रेल्वेचं जाळं कशा पद्धतीने निर्माण करता येईल असंही या भूमिका आपल्या संकल्पपत्रामध्ये घेण्यात आलेली आहे. मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी युनिफॉर्म सिव्हिल कोड हाही आपल्या धोरणातला जे आपल्याला सर्वात समान नागरी संहिता हा एक आपल्या सर्वांच्या मनातली भावना जी अनेक वर्षापासून आपण ऐकून होतो, तोही येणाऱ्या काळामध्ये आपल्या 2024च्या संकल्पपत्रामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड तोही आपण त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक महत्वाचा प्रश्न असेल की हा देशभरातला संकल्पपत्र आहे आणि आपल्या लातूरचं काय? मला वाटतं की ज्यावेळेस या गोष्टीमधून येत असताना सर्व गोष्टी खाली पर्क्युलेट ज्यावेळेस होतात ते आपल्या जिल्ह्यापर्यंतही होणार आहे. रेल्वेचं इन्फ्रास्ट्रक्चर झालं तर त्याचा उपयोग आपल्यालाही होणार आहे. महिलांचा विषय असेल त्याचा उपयोग आपल्यालाही होणार आहे. युवकांसाठी, तरुणांसाठी या सर्व गोष्टीचा आपल्याही लातूर जिल्ह्यासाठी त्या प्रमाणामध्ये शेती विषयाच्या बाबतीतलं जे धोरण असेल हेही आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जिल्ह्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. मी निश्चितपणे सांगू शकतो, भारतीय जनता पार्टी एक विकासाचं धोरण समोर ठेवून विकासाचं विजन आमचं आहे आणि विचाराचं अधिष्ठान असणारा पक्ष आज जर देशभरामध्ये जर कोणता असेल, मी तर म्हणतो देशातलं नाव घेत जागतिक लेवलला जर विचाराचं अधिष्ठान असणारा जर पक्ष कोणता असेल तो भारतीय जनता पार्टी आहे. आणि या सर्व गोष्टीमध्ये आपण एक महत्वाचं जे आपलं जे कल्चर आहे, संस्कृती आहे, हेही जपण्याचं काम आपल्या संकल्पपत्रामध्ये, धर्म संस्कृती ह्याही गोष्टीला आपल्याला परत एकदा जपण्याचं काम जे मागच्या 75 वर्षामध्ये ह्यापूर्वीच्या सरकारमध्ये जर आपण पाहिलं तर ही आपली संस्कृती त्या ठिकाणी कोणीही जपलं नाही. अहिल्या मातांच्या पलीकड कोणत्याही मंदिराचा जीर्णोद्धार झाला नाही. पण मला वाटतं की मागच्या 19च्या आपल्या सरकारमध्ये आज जर आपण पाहिलं देशभरामध्ये जे काही आपलं धार्मिक आणि सांस्कृतिक जपण्याचे जे ठिकाण आहेत ह्याही सर्वांना जपण्याचं काम 19 ते 24च्या आत झालं. आणि भविष्यामध्ये ह्याच्यावरचंही एक धोरण म्हणजे आपली संस्कृती हे जपणं हे आपल्याला त्या धोरणामधला पण हा भाग असणार आहे. मला असं वाटतं की या सर्व गोष्टी घेऊन आपण भारतीय जनता पार्टी येणाऱ्या निवडणुकीला समोर जात आहे. माझी आपल्या सर्वांकडे विनंती असेल, आपल्या माध्यमातून अधिक लोकांपर्यंत हे जे आपलं संकल्प पत्र आहे हे अधिक लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. एक आपण लातूर जिल्ह्यातली आवाजात आपल्या माध्यमातून हे धोरण जनतेपर्यंत गेलं तर निश्चितपणे त्याच्यावर त्यांचं मत त्यांनी निश्चितपणे सकारात्मक मत बनवू शकतील. परत एकदा आपण सर्वजण इथं उपस्थित झालात आणि मागच्या 19 ते 24 मध्ये लातूरला जे काही मिळालं, मी राष्ट्रीय महामार्ग सांगितलं, रेल्वे कोच कारखाना सांगितला. काही जणांचं मत आहे की रेल्वे कोच कारखान्याचं उद्घाटन कितीदा चारदा उद्घाटन करतात असं काही जणांनी सांगितलं. ते उद्घाटन कधीही चारदा झालं नाही, एकदाच उद्घाटन झालेलं आहे. आणि आता जे झालं ते आता शुभारंभ झालेलं आहे. एक उद्घाटन झालं आणि एक शुभारंभ हे आपल्या काळामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये झालेलं आहे. आणि त्याचसोबत रेल्वेचंही मला आवर्जून सांगायचंय, खासदार साहेबांचं मनापासून त्यांचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो की बाबा एका गोष्टीचा पाठपुरावा म्हणजे पीट लाईन, म्हणजे आपल्याकडे रेल्वे जर यायची असेल तर इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, ते इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणं. 5 वर्षापूर्वी आपल्याकडे एक रेल्वे होती, आज आपल्याकडे 24 रेल्वे चालतात. मला वाटतं की हा 5 वर्षामधला फरक आहे. आणि भविष्यामध्ये आज लातूरला येणाऱ्या काळामध्ये अजून एक मोठी भेट खासदार साहेबांच्या येणाऱ्या काळामध्ये, फक्त आता एक जंक्शन न राहता तर चाकूरला पण एक जंक्शन येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. तसं एक मोठं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे साऊथला जोडणारं काम या म्हणजे जे आपल्या पिंक बुक मध्ये आलेल्या ज्या धोरणापैकी आहे, तर लातूर जिल्ह्याला 2 जंक्शन असं एक भविष्यातलं धोरण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या संकल्पामध्ये पण आहे. तर जो रेल्वेचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये हाही कार्यक्रम आपल्याला राहणार आहे. परत माझी विनंती आहे, विकासाच्या ह्या धोरणाकडे आपण सर्वांनी सकारात्मक पद्धतीने खालीपर्यंत की भारतीय जनता पार्टी विकासाच्या मुद्द्यावर आणि मोदीजींच्या गॅरंटीवर आपण त्या ठिकाणी हे करतायत. आरोग्य क्षेत्र कोविडच्या काळामध्ये संकटात उभा टाकणारा, सर्वांना 100% वॅक्सिनेशन करून देणारा, हेही आपण विसरू नये. मागच्या 5 वर्षामध्ये आपल्याला जे 2.5 वर्ष जे अडचणीचे गेले त्याच्यामध्ये आपल्याला अडचणी निर्माण झाल्या आणि त्याच्यातून सुपर स्पेशालिटी जे हॉस्पिटल निर्माण झालं हे सर्वांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचंही काम झालेलं आहे. मला वाटतं की अनेक गोष्टी आहेत, खूप काही सांगण्यासारखं आहे.
मी आज आम्ही जनतेत गेल्यानंतर आम्ही मागचे जेवढे काही कार्यक्रम झाले, आम्ही व्यासपीठावरचे मांडण्यापेक्षा अधिक समोरचे लोक आम्हाला सांगतात की तुमच्या एवढ्या मोठ्या योजना आहेत आणि हे सर्व योजना समाजातल्या सर्व घटकांसाठी आहेत, त्या विविध घटकांसाठी म्हणून नाहीत, समाजातल्या सर्व घटकांसाठी देणाऱ्या योजना आहेत. आमच्यापेक्षा माझ्यापेक्षा तरी इथं समोर बसणारे तुम्ही जास्त योजना सांगू शकतात, एवढ्या मोदीजींच्या योजना आहेत. आपण सर्व आल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी, मला वाटतं की मी काय लपून बोलणाऱ्यापैकी नाहीये, काँग्रेसचे इथले जे प्रमुख आहेत अमित देशमुख यांनी असा आरोप केलेला. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की ह्या राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून आपण होतात, आरोग्यासारखं खातं तुमच्याकडे होतं आणि आरोग्यासारखं खातं तुमच्याकडे असताना जिल्ह्यावर एवढं मोठं कोविड सारखं संकट आलं. या कोविड सारख्या संकटाच्या काळात, कोविड सारख्या संकटाच्या काळामध्ये ज्यांच्याकडे आरोग्यासारखं खातं होतं त्यांनी सर्वात अधिक मृत्यूचा दर हा लातूर जिल्ह्यामध्येच का राहिला? म्हणजे निष्क्रियता ही कुणाची, हा प्रश्न माझा त्यांना आहे. जर महाराष्ट्रामधला तुमच्याकडे ताकद आहे, सत्ता आहे, सरकार आहे, हे सर्व असताना सर्वात अधिक मृत्यूचा दर लातूरमध्ये राहिला. ज्यावेळेस लातूरच्या जनतेला ऑक्सिजन लागत होतं, ज्यावेळेस लातूरच्या जनतेला रेमडेसिवीर लागत होतं, त्यावेळेस आपण लातूरमध्ये नव्हतात, कुठेतरी बाहेर गावी होतात, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. दृष्टीहीन म्हणणं मला वाटतं की त्यांनी निश्चितपणे आज हे एवढा चुकीचा शब्द आहे. आज आपल्याला दिव्यांग असं जर म्हणत असताना दिव्यांग असा शब्द माननीय मोदीजींनी याच्यासाठी वापरलाय, अशा प्रकारचा शब्द त्यांनी वापरणं मला असं वाटतं की अत्यंत चुकीचं आहे. आणि त्यांनी या जिल्ह्यासाठी त्यांच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये काय काय केलं याचं उत्तर त्यांनी द्यावं. आमच्या खासदारांनी कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेस लोकांना घरी किचन नव्हतं, अन्न नव्हतं, त्यावेळेस ह्याच खासदारांनी 5000 लोकांचं किचन रोज एक वर्ष रोज ह्याच खासदारांनी चालू ठेवलं. त्यावेळेस यांची दृष्टी कुठे गेली होती हा मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. हेच माझा त्या माननीय अमित देशमुख यांना प्रश्न आहे की 2.5 वर्षामध्ये ही जी इथं कोविडच्या बाबतीमध्ये लोक मरत असतानाची तुमची दृष्टी कुठे गेली होती? लोकांना रेशन नव्हतं त्यावेळेची तुमची दृष्टी कुठे गेली होती? सुपर स्पेशालिटी बंद होतं त्यावेळेची तुमची दृष्टी कुठे गेली होती? जे तुमचं आयसीयू आहे ते आयसीयू बंद अवस्थेत होतं त्यावेळेस तुमची दृष्टी कुठे गेली होती? आज जर तुम्ही असं बोलत असाल, मला ही अपेक्षा त्यांच्याकडनं नाहीये. त्यांनी ज्या गोष्टीचा वारसा घेऊन पुढे चालले, ज्या नेतृत्वाचा वारसा घेऊन त्यांनी पुढे चालले, असा वारसा घेऊन चालणाऱ्या माणसांनी अशा प्रकारचे शब्द खासदारांना वापरणं हे मला योग्य आहे असं वाटत नाही.